राज्यस्तरीय प्रशिक्षणात आरोग्य शिबिराचे आयोजन. प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेअंतर्गत वेळोवेळी समाज उपयोगी कार्यक्रम हाती घेतले जातातच. त्याच अनुषंगाने यावेळी राज्यस्तरीय प्रशिक्षणाअंतर्गत प्रत्यक्ष प्रथम प्रतिनिधी आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले. तेथील कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आरोग्याची काळजी विचारात घेता राज्यस्तरीय प्रशिक्षणाच्या चौथ्या दिवशी म्हणजेच सोमवार दिनांक 11 नोव्हेंबर 2024 या दिवशी घेण्यात आला. सदर शिबिरात प्रथम एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेमधील नागपूर येथील राज्यस्तरीय प्रशिक्षणादरम्यान सदर आरोग्य शिबिर पार पाडण्यात आले. सदर आरोग्य शिबिराची सुरुवात आरोग्य तपासणी करण्यासाठी आलेल्या निवारक स्वास्थ्य कर्मचारी राज्य विमा निगम अंतर्गत आलेल्या डॉक्टरांच्या स्वागताने करण्यात आली. सदर तपासणीत सर्वच प्रथम प्रतिनिधींची तपासणी केली. यामध्ये प्रतिनिधींनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला. या आरोग्य शिबिराने प्रथम प्रतिनिधींचा चांगल्या प्रकारे प्रतिसाद तर मिळाला, त्याचबरोबर त्यांच्यामध्ये संस्थेबद्दल अजूनही चांगली आपुलकीचे भावना निर्माण झाली की संस्था आपल्या आरोग्याबद्दलही विचार करत आहे. सदर आरोग्य शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्याकरता 1. डॉ. हर्षवर्धन कांबळे, medical officer. 2. Vikrant Dharkar, staff nurse cell. 3. Roshan Ramteke, lab technician. 4. Jitendra Thakur, सहाय्यक सेवक. त्याचबरोबर प्रथम एज्युकेशन फाउंडेशन हमारा गाव उपक्रमाचे राज्यप्रमुख सोमराज गिरडकर आणि सर्व प्रथम प्रतिनिधी उपस्थित होते. आणि सदर आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात आणि चांगल्या प्रतिसादाने पार पाडण्यात आला. सदर आरोग्य शिबिराची सांगता आलेल्या प्रतिष्ठित डॉक्टरांच्या मार्गदर्शनाने आणि त्यांच्या आभार प्रदर्शनाने करण्यात आली. सदर टीमचे आभार प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या एच. सुलभा धारगावे यांनी मानले आणि आरोग्य शिबिराची सांगता करण्यात आली.
तुमचे 200 रुपये जर कटत असतील तर प्रथम एज्युकेशन फाउंडेशनला तुमच्यासाठी 400 रुपये टाकावे लागतात. 400 आणि 200 600 झाले. 600 रुपये शासनाकडे जमा होतात आणि त्याच्यातून मग हे पूर्ण मेडिकल फॅसिलिटीज तुम्हाला देण्यात येतात. तर या मेडिकल फॅसिलिटीज तुम्ही कल्पना करू शकत नाही की इतक्या मोठ्या लेवलच्या असतात. तुम्हाला समजा गृहीत धरा की या दादाला समजा फार मोठा आजार झाला असेल आणि त्यांना 1 करोड रुपयाची त्याची गरज भासत आहे, तेवढी मोठी रक्कम आम्ही याच्यासाठी खर्च करतो.
अगदी सर्दी खोकल्यापासून तर कॅन्सर काय आणि त्याच्या पुढलं कुठले किती मोठा आजार असेल त्याची संपूर्ण ESIच्या माध्यमातून ट्रीटमेंट होईल. आता ESIचं कार्ड, ई पहिचानपत्र सगळ्यांकडे त्या मॅडमनी दिलेलं आहे तुम्हाला, बरोबर आहे? त्याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, आता महिला वर्ग जास्त आहे तर त्यांनी आपल्या आईवडिलांचं नाव टाकलेलं आहे का हे बघा, पहिला पॉईंट. लग्न झालं असेल तर आपल्या पतीचं नाव आणि मुलांचे नाव टाकलेले आहेत का हे बघा. तर पतीचं नाव टाकलेलं आहे का ते बघा, मुलांचे नाव टाकलेले आहेत का ते लक्षात घ्या. त्या ई पहिचान पत्रामध्ये तुम्ही दोन गोष्टी प्रकर्षाने इमिजिएट बघायच्या, तुमच्या डिस्पेन्सरीचं नाव काय आहे, ठीक आहे, डिस्पेन्सरीचं नाव काय ते बघायचं, तिथं ब्रँच ऑफिसचं नाव काय आहे हे लक्षात घ्यायचं. जसं आता अनेक लोक मूर्तिजापूरचे आहेत तर मूर्तिजापूरवाल्यांना डिस्पेन्सरी कोणती असायला पाहिजे, अकोला, आणि अकोला डिस्पेन्सरी राहील तुमची, ठीक आहे. पण अकोलाच्या व्यतिरिक्त समजा नागपूर जर दिलं असेल तर तुम्ही इमिजिएट चेंज करून घ्या, तुम्ही अकोला डिस्पेन्सरी टाका. जे अमरावती जिल्ह्यातले असतील त्यांना अमरावतीमध्ये 2-3 डिस्पेन्सरी दिलेले आहेत, तिथले नाव आहेत का ते बघून घ्यायचं. पूर्ण विदर्भासाठी नागपूरला जिथून मी आलेलो आहोत तिथे 200 बेडेड हॉस्पिटल आहे आपलं, तिथे सगळ्या प्रकारच्या फॅसिलिटीज उपलब्ध आहेत, हे लक्षात घ्या. सगळ्या टाईपच्या फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. कुठे तुमचं पूर्ण विदर्भासाठी एक हॉस्पिटल आहे ते म्हणजे नागपूरचं, ठीक आहे. आता याच्या व्यतिरिक्त काही जे लोक जसे नंदुरबारचे आहेत किंवा मुंबईसाठी मुंबईसाईडचे लोक आहेत, पुण्या साईडचे लोक आहेत, सातारा साईडचे लोक आहेत, तर आपले हॉस्पिटल मोठे हॉस्पिटल कुठे कुठे आहेत बघा. डिस्पेन्सरी ही एक छोटी असते आणि मोठं हॉस्पिटल जे जिथे भरतीची व्यवस्था आहे ती आपले स्वतः ESIचे हॉस्पिटल्स आहेत. तर नागपूरला हॉस्पिटल आहे मोठं, औरंगाबादला आहे, नाशिकला आहे, पुण्याला आहे, मुंबईला 5 मोठे हॉस्पिटल आहेत, सोलापूरला एक हॉस्पिटल आहे, कोल्हापूरला एक हॉस्पिटल आहे. म्हणजे मोठं हॉस्पिटल, डिस्पेन्सरी जवळपास 200 डिस्पेन्सरीज पूर्ण महाराष्ट्रावर पसरलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त हे झालं आपलं सेटअप. याच्या व्यतिरिक्त काही टायअप हॉस्पिटल्स दिलेले आहेत. समजा मूर्तिजापूरला जर ते टायअप हॉस्पिटलमध्ये समजा याला जर कुठला गंभीर आजार जर झाला असेल तर हा डायरेक्ट त्या टायअप हॉस्पिटलला जाऊ शकतो. तुम्हाला ते टायअप हॉस्पिटल जे प्रायव्हेट आहे केल्या त्या अत्यंत महत्त्वाच्या तपासण्या होत्या. आवाज येत आहे ना माझा? तर तुमचं हिमोग्लोबिन तपासलं आपण, ब्लड शुगर तपासलं, HCT नावाची एक तपासणी केली वैशिष्ट्यपूर्ण, आणि ब्लड प्रेशर आपण चेक केलं. स्पेशली मला असं हे सांगावंसं वाटतं की ज्यांना मी सांगितलं की तुमचं रक्त कमी आहे, आता स्पेसिफिक नाव घेऊन बोलण्यापेक्षा ज्यांना मी सांगितलं की ज्यांना रक्त कमी आहे त्यांनी खरंच आपली ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. यातल्या 2-3 आपल्या महिला मंडळ जे आहेत त्यांना चक्क त्यापेक्षा थोडं जरी रक्त कमी झालं तर त्यांना ॲडमिट करावं लागू शकते, एक लक्षात घ्या. आणि आणि याची जी ट्रीटमेंट आहे ती अत्यंत खूप महागडी असतं, लक्षात घ्या. कारण बाहेरून तुम्ही कुठे प्रायव्हेटला जर ॲडमिट जर झाला तर तुम्हाला ब्लड द्यावं लागू शकते. तर ब्लड तुम्ही आणणार कुठून, फक्त एवढं सांगा मला. रक्त कुठून येत असते?
ब्लड बँककडून.
आणि ब्लड बँकमध्ये कुठून येते?
आपणच.
आणि आपण कधी रक्तदान केलेलं आहे का? कधीच नाही केलेलं आहे, बरोबर आहे.
केलेले आहे.
तर रक्त हे फक्त मानवातूनच येत असतं. आणि तुम्ही ऑलरेडी ज्यांना मी सांगितलं की ज्यांना रक्त खूप कमी आहे आणि त्याच्यापेक्षा जर कमी जर झालं तर तुम्हाला खरंच रक्त देण्याची गरज पडू शकते, अशी काही आहेत लोक. तर त्यांना आणि ज्यांचं ESIचं कार्ड आहे त्यांनी आपल्या ESIच्या डिस्पेन्सरीमधनं ट्रीटमेंट घ्यावी. ठीक आहे. डिस्पेन्सरीच्या नंतर आपलं हॉस्पिटलचं हे असतं. तर एक लक्षात घ्या, ज्यांचं ESIचं कार्ड आहे मी त्यांच्यासाठी मी काही गोष्टी सांगतो. जसं तुम्ही आता एक नवीन योजनेचं नाव ऐकलं असेल, लाडली बहीण योजना, बरोबर आहे?
हो.
ह्या सगळ्या बाकीच्या लाडली बहीण किंवा लाडला भाऊ किंवा आणखी कोणतीही तुम्ही योजनेचं नाव घ्या, ह्या सगळ्या योजना कालांतराने बंद होतात किंवा त्याच्यामध्ये कुठलं तरी काहीतरी त्रुटी काढल्या जाते. भारतातली एकमेव तुम्हाला सांगतो, तुमच्या संदर्भामध्ये ज्यांच्याकडे कार्ड आहे त्यांच्याबद्दल बोलतोय, ज्यांच्याकडे कार्ड नाही, कारण आपण ESIचे आहोत, आपण त्याच्यासाठी आलेलो आहोत. हा एकमेव योजना अशी आहे की ESIची जी योजना आहे ती गेल्या 1948 पासून तर आता 2024 पर्यंत सुरू आहे. याच्यामध्ये शासनाचा एकही पैसा राहत नाही, बस तुमच्याकडनं पैसे जमा होतात. आणि जो कारखानदार आहे, जसं आता तुमची आता ही प्रथम एज्युकेशन फाउंडेशन ही संस्था आहे, जसं तुमचे समजा 200 रुपये कटत असतील, एक लक्षात घ्या, तुम्हाला खूप बेसिक सांगतो आणि मग पुढे जाऊ आपण. तुमचे 200 रुपये जर कटत असतील तर प्रथम एज्युकेशन फाउंडेशनला तुमच्यासाठी 400 रुपये टाकावे लागतात. 400 आणि 200 600 झाले, 600 रुपये शासनाकडे जमा होतात आणि त्याच्यातून मग हे पूर्ण मेडिकल फॅसिलिटीज तुम्हाला देण्यात येतात. तर या मेडिकल फॅसिलिटीज तुम्ही कल्पना करू शकत नाही की इतक्या मोठ्या लेवलच्या असतात. तुम्हाला समजा गृहीत धरा की या दादाला समजा फार मोठा आजार झाला असेल आणि त्यांना 1 करोड रुपयाची त्याची गरज भासत आहे, तेवढी मोठी रक्कम.